नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांची शेतीशाळा प्राकृतिक आधुनिक कृषी शोध प्रशिक्षण संस्था रामपुरी बुद्रुकच्या माध्यमातून हा प्लॉट डेव्हलप करण्यात येणार आहे. आज पहिला दिवस आहे, आपण याचं सॉईल टेस्टिंग घेणार आहोत आणि आता जी डिसीज दिसतंय तुम्हाला पानावर ते मी दाखवत आहे. हे पानावरचं जे डेफिशियन्सी आहे पहा, एक पण पान क्लिअर नाही आहे. कोणतं दिसतंय का शेंड्याचं वगैरे क्लिअर?
नाही,
एक पण का पान क्लिअर नाही आहे, सगळे डॅमेज आहेत पानं. आणि हे काय आहे? व्हायरस आहे. आणि व्हायरस हा खोडावर गेलेला आहे पुन्हा, पानावरून खोडावर गेला आहे, तो खोडावरला मुळ्यावर जाते आणि पूर्ण झाडाच्या DNAमध्ये पसरते.
हां.
तर पूर्ण जे क्लोरोफिल आहे झाडामध्ये, जे द्रव आहे त्या पूर्ण द्रवामध्ये हा व्हायरस पसरलेला आहे. व्हायरस म्हणजे काय आलं ना लक्षात? व्हायरस म्हणजे ज्या रोगाला आपण ओळखू शकत नाहीत असा रोग, जे तुम्हाला फळावर पण दिसेल. हे
आहे की फळाव बी आहेत ना.
प्रत्येक पानावर आहे, प्रत्येक पानावर आहे, प्रत्येक फळावर आहे आणि झाडाच्या खोडावर पण आहे. तर हे रोग आपल्याला दुरुस्त करायचा आहे, तर त्याला काय करावं लागेल? त्यासाठी आपल्याला न्यूट्रिशन डेफिशियन्सी घालवण्यासाठी ह्युमस आणि बायोमिक्सची एक ड्रेंचिंग करायची आहे. ह्युमसमध्ये आहे नत्रस्फुरद पालाश, कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर, जस्त, लोह, मंगल, बोरॉन, कॉपर, मॉलिब्डेनम आणि क्लोरीन. आणि बायोमिक्समध्ये काय आहे? बायोमिक्समध्ये आहे ॲझोटोबॅक्टर, रायझोबियम, सुरमोनो, ट्रायकोडर्मा, PSB आणि KMB हे घटक आहेत. तर ह्युमस आणि बायोमिक्सची जर आपण ड्रेंचिंग केली झाडाच्या विस्तारानुसार तर आपल्याला एक नंबर उत्पादन मिळून जातं आणि फळाची क्वालिटी एक नंबर राहते, पानावरची डेफिशियन्सी क्लिअर होते आणि उत्पादन जास्तीत जास्त आपल्याला मिळण्यास मदत होते.
अरे वरलं घेऊ काय? नाही.
तर शेतकरी मित्रांनो, आपला जर लिंबुनीचा प्लॉट असेल तर आपली क्रॉप ट्रीटमेंट घेण्यासाठी आमचा व्हॉट्सअप नंबर आहे 9623066788. या नंबरवर संपर्क साधावा. प्लीज फोन करू नका, मेसेज टाका. Thank you, धन्यवाद.